या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा 12 तास विद्युत पुरवठा उपलब्ध व्हावा या प्रमुख मागणीला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे गोंदिया जिल्हा कार्याध्यक्ष महेश उर्फ मिथुन मेश्राम यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या वतीनं दिनांक 28 जानेवारी 2024 रोजीपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले. तर नजीकच्या गडचिरोली जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 8 ऐवजी 12 तास विद्युत पुरवठा केला जात आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा 12 तास विद्युत पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी 8 जानेवारीला वीज वितरण कंपनीला शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. मात्र प्रशासनानं याची दखल घेतली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झालाय. 23 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने निषेध व्यक्त करत रस्त्यावर टायर जाळून संताप व्यक्त केला होता. त्यानंतर विद्युत प्रशासनानं दखल न घेतल्यानं 28 जानेवारीपासून जिल्हा कार्याध्यक्ष महेश उर्फ मिथुन मेश्राम हे शेतकऱ्यांसह बेमुदत आमरण उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत राज्य सरकारचा ऊर्जा विभाग गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 12 तास विद्युत पुरवठा करणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असं त्यांनी सांगितलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.